प्राध्यापक Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षा म्हणजे M P S C, U P S C किंवा विद्यापीठाच्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण जो मुद्दा आहे कायदा आणि सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर, हा जो मुद्दा आहे या मुद्द्याची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन जो आहे तो दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. कायदा आणि सुव्यवस्था हा जो विषय आहे हा विषय राज्यसूचीमध्ये समाविष्ट केलेला आहे. कारण राज्यसूचीमध्ये कारण भारतामध्ये अंतर्गत संरक्षण आणि बाह्य संरक्षण हे संरक्षणाचे जे दोन पैलू आहेत या दोन पैलूंपैकी बाह्य संरक्षणाची जबाबदारी ही केंद्राकडे दिलेली आहे आणि अंतर्गत संरक्षणाची जबाबदारी जी आहे ती राज्याकडे सोपवलेली आहे. म्हणून कायदा आणि सुव्यवस्था हा अंतर्गत संरक्षणाशी संबंधित असलेला विषय असल्या कारणाने कायदा सुव्यवस्था या विषयाचा समावेश राज्यसूचीमध्ये केलेला आहे आणि राज्याने कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही जिल्हा प्रशासन जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडे सोपवलेले आहे. जिल्हा प्रशासनाचा प्रमुख या नात्याने जिल्हाधिकारी जो असतो हा जिल्हाधिकारी जिल्ह्यातल्या विविध यंत्रणा असतील किंवा अभिकरणं असतील या यंत्रणेच्या माध्यमातून अभिकरणांच्या माध्यमातून कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न करत असतो. कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करणं हे जिल्हा प्रशासनाचं एक महत्त्वपूर्ण काम आहे. या कामासोबत ती समस्या देखील आहे, कारण कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणं ही जिल्हा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून फार मोठी समस्या मानली जाते. कारण कायदा आणि सुव्यवस्था नसेल तर नागरिकांना घटनेने कायद्याने जे अधिकार दिलेले आहेत हे अधिकार उपभोगायला अडचणी येतील किंवा जनतेचे जी विकास कार्य चालू आहेत या विकास कार्यामध्ये देखील अडथळा येतील. म्हणून जिल्हा प्रशासनाला कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर व्यापक प्रयत्न जे आहेत ते व्यापक प्रयत्न करावे लागतात. आता कायदा सुव्यवस्था म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था हे जे शब्द आहेत या शब्दांची व्याख्या जी आहे ती व्याख्या लक्षात घेणं गरजेचं आहे. कायदा आणि सुव्यवस्था तसं पाहायला गेले तर हे दोन स्वतंत्र शब्द आहेत. कायदा वेगळा शब्द आहे, सुव्यवस्था वेगळा शब्द आहे. या दोन्ही शब्दांचा अर्थ अत्यंत वेगळा आहे. ऑक्सफर्ड नावाचा जो शब्दकोश आहे या ऑक्सफर्ड नावाच्या शब्दकोशामध्ये कायदा म्हणजे रूढ झालेले नियम की ज्या नियमांना राज्याने मान्यता दिली आहे आणि जे समाजावर बंधनकारक आहे. म्हणजे कायदा हे समाजाने आणि राज्याने मान्यता दिलेले बंधनकारक असे नियम आहेत. तर सुव्यवस्था म्हणजे अशी प्रक्रिया की ज्याद्वारे समाजातले जे विविध संस्था आहेत या विविध संस्थांमध्ये सुसंवाद प्रस्थापित करता येतो. तर ऑक्सफर्ड शब्दकोशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था या दोन्ही शब्दांचे अर्थ वेगवेगळे दिलेले असले तरी या दोन्ही संकल्पना परस्पर पूरक आहेत, कारण कायदा व सुव्यवस्था या एकाच नाण्याच्या दोन बाजू मानल्या जातात. कारण सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी कायदे आवश्यक असतात, कारण कायद्याच्या उपस्थितीशिवाय सुव्यवस्था निर्माण करता येत नाही आणि चांगले कायदे असल्याशिवाय देखील सुव्यवस्था निर्माण करता येत नाही. आणि कायद्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठी सुव्यवस्था आवश्यक असते. याचा अर्थ ही जी दोन्ही तत्वे आहेत ही दोन्ही तत्वे एकमेकांशी निगडीत आहेत. या दोन्हींना एकमेकांपासून अलग जे आहे ते अलग करता येत नाही. म्हणून या तत्वांचा विचार करताना जोडीने त्यांचा विचार जो आहे तो जोडीने त्यांचा विचार जो आहे तो जोडीने विचार करावा लागतो. आता कायदा सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी विशिष्ट प्रकारची परिस्थिती निर्माण करणे आवश्यक असते. कारण कायदा आणि सुव्यवस्था हे जिल्हा प्रशासनाचं काम असलं तरी कायदा सुव्यवस्था हे आपोआप निर्माण होत नाही. कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी कोणती परिस्थिती निर्माण केली पाहिजे त्या संदर्भात श्री एस एस खेरा यांनी कायदा आणि सुव्यवस्थेची एकूण सहा तत्व जी आहे ती सहा तत्व मांडलेली आहेत आणि या तत्वाच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करता येईल हा विश्वास जो आहे हा विश्वास व्यक्त केलेला दिसून येतो. मग खेरा यांनी सांगितलेली जी सहा तत्व आहेत या सहा तत्वांची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला करायची आहे. सर्वात पहिलं तत्व आहे कायदा आणि सुव्यवस्था परस्पर पूरक असतात. आता कायदा आणि सुव्यवस्था या दोन्ही संकल्पना ज्या आहेत या दोन्ही संकल्पनांचा अर्थ वेगळा आहे. आपण मागे चर्चेमध्येही पाहिलं कायदा शब्दाचा अर्थ वेगळा आहे. कायदा शब्द म्हणजे रूढ नियम, सुव्यवस्था शब्द म्हणजे सुसंवाद निर्माण करण्याची प्रक्रिया. या दोन्ही संकल्पनेचा अर्थ वेगवेगळा असला तरी या दोन्ही संकल्पना परस्पर पूरक आहेत. त्यांचे अस्तित्व जे आहे ते अस्तित्व एकमेकांमध्ये एकमेकांवर अवलंबून आहे. कारण समाजात जर सुव्यवस्था प्रस्थापित करायची असेल तर कायद्याची आवश्यकता असते. म्हणजे कायद्याच्या अनुपस्थितीमध्ये सुव्यवस्था निर्माण करता येऊ शकत नाही. म्हणजे समाजात सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी कायदे आवश्यक असतात. तसंच समाजात सुव्यवस्था प्रस्थापित झाल्याशिवाय कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणी करता येत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोघांपैकी एकाची जरी अनुपस्थिती असेल तरी दुसऱ्याला ती लाभदायक जी आहे ती लाभदायक ठरत नाही. उदाहरणार्थ एखाद्या गावात दंगल सुरू आहे, हिंसाचार सुरू आहे. जर त्या गावात दंगल सुरू असेल, हिंसाचार सुरू असेल तर लोकांना आपले जे दैनंदिन व्यवहार जे आहेत, रुटीनचे व्यवहार जे आहेत ते सुरळीतपणे पार पाडता येणार नाहीत. म्हणून त्या लोकांना जर आपले दैनंदिन व्यवहार सुरळीतपणे पार पाडायचे असतील तर त्या ठिकाणी सुव्यवस्था असणे गरजेचे आहे, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून दोन्ही तत्व जे आहेत या दोन्ही तत्वांचा एकत्रित विचार करून धोरण राबवणे आवश्यक आहे. कारण समाजात शांतता प्रस्थापित करण्यासाठी निव्वळ कायद्याची गरज नाही, निव्वळ सुव्यवस्थेची गरज नाही, तर दोन्ही तत्वांची गरज असते. त्यामुळे ही जी दोन्ही तत्व आहेत ही दोन्ही तत्व ही परस्पर स्वरूपाची, परस्पर पूरक स्वरूपाची तत्व जी आहेत ती परस्पर पूरक स्वरूपाची तत्व आहेत. आता दुसरं महत्वाचं तत्व खेरांनी सांगितलं आहे, कायदा सुव्यवस्थेला अधिक महत्व द्यावे.
कायदा सुव्यवस्था जी आहे त्या कायदा सुव्यवस्थेला अधिक महत्त्व द्यावे. कारण जिल्हा प्रशासन जे आहे त्या जिल्हा प्रशासनाकडे बहुविध स्वरूपाची म्हणजे अनेक स्वरूपाची कामं जी आहेत ती अनेक स्वरूपाची कामं ही जिल्हा प्रशासनाकडे दिलेली आहेत. परंतु ही सर्व कार्य पार पाडत असताना जिल्हा प्रशासनाला प्राधान्यक्रम जे आहे ते प्राधान्यक्रम निश्चित करावं लागतं. कारण अनेक कार्यापैकी एक कार्य करताना प्राधान्यक्रम निश्चित करणे आवश्यक असतं आणि हे प्राधान्यक्रम निश्चित करताना कायदा आणि सुव्यवस्थेला अग्रक्रम किंवा वरचं स्थान जे आहे ते वरचं स्थान देणं गरजेचं आहे. कारण कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याऐवजी जर जिल्हा प्रशासनाने दुसऱ्या क्रमाला प्राधान्य दिलं तर ही गोष्ट जिल्हा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत हानिकारक जी आहे ती अत्यंत हानिकारक ठरेल. कारण कायदा सुव्यवस्था जर नसेल तर प्रशासनाकडून पार पाडल्या जाणाऱ्या कोणत्याही कार्याला कधीही यश लाभणार नाही. उदाहरणार्थ जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मतमोजणी सुरू आहे, मतमोजणी केंद्राच्या बाहेर हिंसाचार सुरू आहे. हिंसाचाराकडे दुर्लक्ष करून जर जिल्हा प्रशासनाने मतमोजणीचं कार्य सुरू ठेवलं तर याचा विपरीत परिणाम असा होऊ शकतो की हिंसाचार करणारे लोक मतमोजणी केंद्रामध्ये शिरू शकतात आणि मतमोजणीच्या कामामध्ये व्यत्यय आणू शकतात. म्हणून जिल्हा प्रशासनाने सर्वात प्रथम मतमोजणी केंद्राबाहेर जो हिंसाचार चालू आहे तो थांबवला पाहिजे. वेळ आली हिंसाचार जर प्रमाणापेक्षा जास्त असेल तर मतमोजणीचं कार्य थांबवलं पाहिजे. तो हिंसाचार बंद झाल्यानंतर मतमोजणीचं कार्य सुरू केलं पाहिजे. याचा अर्थ जिल्हा प्रशासनाने सर्वप्रथम कायदा सुव्यवस्था जी आहे त्या कायदा सुव्यवस्थेला प्राधान्य देणं गरजेचं आहे गरजेचं आहे. त्यानंतर इतर कामं जे आहेत ते इतर कामं त्यांनी परि पूर्ण केली पाहिजे. अन्यथा कायदा सुव्यवस्थेकडे जर दुर्लक्ष झालं तर याचे गंभीर परिणाम जे आहेत ते गंभीर परिणाम हे जिल्हा प्रशासनाला त्या ठिकाणी भोगावे जे आहेत ते भोगावे लागतील. पुढचा मुद्दा मांडलेला आहे की कायदा सुव्यवस्थेत नागरी सत्ता जी आहे त्या नागरी सत्ता सर्वश्रेष्ठ असते. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये जनता ही अंतिमता सार्वभौम असते. कारण लोकशाहीमध्ये जनसार्वभौमत्वाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये जनता ही अंतिमता लोकशाहीचा मालक असते. म्हणून लोकशाही व्यवस्थेमध्ये कायदे निर्मितीमध्ये जनसहभाग घेणं आवश्यक असतं किंवा अत्यंत गरजेचं असतं. म्हणून लोकशाही व्यवस्थेमध्ये जे कायदे तयार केले जातात हे कायदे तयार करताना जनइच्छेचा आदर करून जर कायदे केले तर त्याचं पालन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा बळाचा किंवा दंडशक्तीच्या वापराची गरज जी आहे ती गरज भासणार नाही. जनता स्वतःहून कायदा पालन जे आहे ते कायदा पालन करेल. कारण कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करताना ज्या जनतेवर तो कायदा सुव्यवस्था लादला जाईल त्या जनतेला विश्वासात घेऊन कार्य करणं जे आहे ते कार्य करणं आवश्यक असतं. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये नागरी सत्ता श्रेष्ठ असते आणि या सत्तेच्या अधीन राहून प्रशासनाने काम करावं हे तत्व लक्षात घेणे आवश्यक असतं. अर्थात साधारण परिस्थितीमध्ये हे तत्व लागू असतं, पण परिस्थिती जर असाधारण स्वरूपाची असेल तर असाधारण परिस्थितीमध्ये नागरी सत्तेला प्रशासनाच्या आदेशाप्रमाणे वागणं बंधनकारक असतं. उदाहरणार्थ जमावबंदी आदेश लागू असेल, आणीबाणी लागू असेल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलेला असेल, अशा काळामध्ये मात्र प्रशासनाच्या आदेशाप्रमाणे नागरिकांना वागणं गरजेचं असतं. मात्र सर्वसामान्य परिस्थितीमध्ये जनतेला जनता ही श्रेष्ठ मानली जाते आणि जनतेच्या हितानुसार नागरी सत्ता जी आहे त्या नागरी सत्तेला काम जे आहे त्या नागरी सत्तेला काम जे आहे ते काम या ठिकाणी करावं लागतं. त्यानंतर पुढचं जे तत्व आहे ते पुढचं तत्व म्हणजे कायदा सुव्यवस्थेमध्ये पुढचं जे तत्व सांगितलेलं आहे की कायद्याच्या अधिराज्याला मान्यता द्यावी. कायद्याचं अधिराज्य ही जी संकल्पना आहे ही संकल्पना प्राध्यापक डायसी यांनी मांडलेली आहे. The law of constitution नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. The law of constitution नावाच्या ग्रंथामध्ये कायद्याच्या अधिराज्याची संकल्पना जी आहे ती संकल्पना मांडलेली आहे. कायद्याचं अधिराज्य ही जी संकल्पना आहे या संकल्पनेमध्ये तीन तत्वांचा समावेश केलेला आहे. सर्वात पहिलं तत्व आहे की प्रचलित कायदा हा सर्वश्रेष्ठ असावा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कायद्यापेक्षा कोणीही मोठं असू नये. म्हणजे जो प्रचलित कायदा आहे त्याचं समाज व्यवस्थेमध्ये निर्विवाद वर्चस्व जे आहे ते निर्विवाद वर्चस्व असावं. कायद्यापेक्षा कोणत्याही पदाला, कोणत्याही व्यक्तीला श्रेष्ठत्व जे आहे ते श्रेष्ठत्व दिलं जाऊ नये. म्हणजे कायद्याशिवाय इतर गोष्टींना प्राधान्य नसावं, हे पहिलं तत्व. दुसरं तत्व आहे कायदा सर्वांना समान असावा. म्हणजे प्रशासनाने कायद्याची अंमलबजावणी करताना धर्म, वर्ग, लाभ, जात, वर्ण, पंथ इत्यादी आधारावर भेदभाव न करता सर्वांना समान वागणूक जी आहे ती समान वागणूक द्यावी. समान परिस्थितीत समान संधी आणि समान संरक्षण सर्वांना उपलब्ध करून द्यावं. आणि शेवटचं तिसरं तत्व सांगितलंय, सर्वांसाठी एकच कायदा असावा. म्हणजे देशामध्ये जरी वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक असतील तर त्यांच्यासाठी स्वतंत्र कायदे न करता सर्वांसाठी एकच कायदा असावा. जर सर्वांसाठी एकच कायदा असेल तर कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणं शक्य होईल. जर वेगवेगळ्या जातींसाठी, वेगवेगळ्या धर्मांसाठी जर वेगवेगळे कायदे असतील तर समाज व्यवस्थेमध्ये एकमेकांप्रती अविश्वास तयार होईल आणि अशा परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्थेचं पालन कठीण बनेल. म्हणून सर्वांसाठी एकच कायदा असावा. तर ही कायद्याच्या अधिराज्याची तीन तत्व सांगितले जातात. म्हणून जिल्हा प्रशासनाने कायदा सुव्यवस्था राबवताना कायद्याच्या अधिराज्यामधली जी तिन्ही तत्व आहेत त्या कायद्याच्या अधिराज्यामधली तिन्ही तत्वांचा विचार जो आहे तो विचार करणं गरजेचं आहे आणि त्यांचा विचार करून या ज्या संकल्पना आहेत याची राबवणूक जी आहे ती राबवणूक करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं जे तत्व आहे ते पुढचं तत्व म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी बळाच्या वापराला मान्यता द्यावी. आता कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ते कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी बळाच्या वापराला का मान्यता द्यावी, तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की लोकशाही व्यवस्थेमध्ये दंडसत्ता जी आहे या दंडसत्तेच्या वापरात अयोग्य मानला जातो. कारण लोकशाही व्यवस्था जी आहे या लोकशाही व्यवस्थेमध्ये बळाचा वापर हा योग्य मानला जात नाही, परंतु समाजामध्ये सर्वच नागरिक कायद्याचं पालन करतील याची हमी नसते. कारण समाजामध्ये जसे काही चांगले लोक आहेत तसे काही वाईट लोक देखील आहेत. म्हणून समाज व्यवस्थेमध्ये जसं कायदा पालन करणारे लोक आहेत तसं कायदा उल्लंघन करणारे लोक आहेत किंवा समाज स्वास्थ्यासाठी घातक वर्तन करणारे लोक जे आहेत ते घातक वर्तन करणारे लोक आहेत. म्हणून समाज स्वास्थ्याला धोका पोहोचवणारे असे जे वर्तन करणारे लोक आहेत या वर्तन करणाऱ्या व्यक्तींच्या नियंत्रण व्यक्तींच्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी बळाचा वापर ला मान्यता देणं गरजेचं असतं. कारण समाजामध्ये जी अशांतता निर्माण झालेली आहे, जी अराजकता निर्माण झालेली आहे, ही अशांतता आणि अराजकता बळाचा वापर करून नष्ट करता येते. कारण कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी दंडशक्तीचा वापर करण्याचा अधिकार प्रशासनाला दिलेला असतो, परंतु या अधिकारांचा अत्यंत मर्यादित प्रमाणात किंवा वाजवी कारणासाठी जो आहे तो वाजवी कारणासाठी उपयोग होणं गरजेचं आहे. अन्यथा दंडशक्तीच्या वापरातून परिस्थिती जी आहे ती परिस्थिती चिघळण्याची दाट शक्यता असते. म्हणून बळाचा वापर हा औषधासारखा किंवा अंतिम पर्याय म्हणून केला पाहिजे. कारण दंडशक्तीचा वापर जर चुकीच्या कारणासाठी झाला, गैरकारणासाठी झाला तर प्रसंग किंवा परिस्थिती चिघळण्याची शक्यता असते. म्हणून दंडशक्तीचा गैरवापर न करता विवेकी पद्धतीने किंवा आवश्यकता भासेल तेव्हाच त्याचा वापर जो आहे तेव्हाच त्याचा वापर होणं गरजेचं आहे. त्यानंतर कायदा सुव्यवस्थेचं शेवटचं तत्व त्यांनी सांगितलेलं आहे की कायदा सुव्यवस्थेमुळे सर्वांना संरक्षण व्हावं.
कारण कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणारी जी यंत्रणा आहे या यंत्रणांनी नागरिकांमध्ये कोणत्याही प्रकारचा पक्षपात, कोणत्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणाऱ्या यंत्रणेने यंत्रणा जर विशिष्ट घटकांना प्राधान्य देत असेल, इतरांकडे दुर्लक्ष करत असेल तर दुर्लक्षित झालेले जे घटक आहेत हे कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणाऱ्या यंत्रणेला कोणत्याही प्रकारचं सहकार्य जे आहे ते सहकार्य करणार नाहीत. आणि ही जी असहकार्याची भूमिका राहील की ज्या गटावर अन्याय होतो त्यांना मुद्दाम डावललं जातं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, असा जो असहकार करणारा गट आहे हा असहकार करणारा गट समाजामध्ये अशांतता निर्माण करू शकतो, अराजक निर्माण करू शकतो. म्हणून धर्म, जात, लिंग, अधिकारपद इत्यादी पदाचा विचार न करता सर्वांना समान संरक्षण जे आहे ते समान संरक्षण हे उपलब्ध करून दिलं पाहिजे. म्हणून न्यायव्यवस्थेचं जे तत्व आहे, शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील परंतु एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये, हे जे न्यायव्यवस्थेचं अत्यंत महत्त्वाचं जे तत्व आहे त्या महत्त्वाचं तत्व जे आहे ते तत्व लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने आपली वाटचाल जी आहे ती वाटचाल करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर कायदा प्रशासनाची ही जी सहा तत्व आहेत या सहा तत्वांनी प्राध्यापक एस एस खेरा यांनी कायदा सुव्यवस्थेची एकूण सहा तत्व सांगितली. या सहाही तत्वांची आपण सविस्तरपणे चर्चा जी आहे ती सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. या सहाही तत्वांमध्ये कोणतंही तत्व श्रेष्ठ नाही, कोणतंही तत्व कनिष्ठ नाही. सर्व तत्व जे आहेत ती सर्व तत्व समान स्वरूपाची दिसून येतात आणि सर्वांच्या एकत्रित वापरातून कायदा आणि सुव्यवस्था निर्माण केली जाऊ शकते. ती जर स्वतंत्रपणे वापरली तर ती प्रभावशाली सिद्ध होऊ शकणार नाही. म्हणून भारताचे माजी राष्ट्रपती कैलासवासी डॉक्टर झाकीर हुसेन यांच्या मते या तत्वांमुळे प्रशासन चालवण्यास फार मोठा हातभार जो आहे तो हातभार लागणार आहे. म्हणून ही तत्व जी आहेत ती कोणत्याही प्रकारे दुर्लक्षित केली जाऊ शकत नाही. या त्यांच्या विधानावरून कायदा सुव्यवस्थेचं महत्त्व जे आहे ते कायदा सुव्यवस्थेचं महत्त्व हे लक्षात येते. तर अशा पद्धतीने कायदा सुव्यवस्था म्हणजे काय आणि कायदा सुव्यवस्थेची जी तत्व आहेत या तत्वांची आपण सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा केलेली आहे.